नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा Solapur. मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रभाग क्रमांक तीनचे भाजपाचे संभाव्य उमेदवार शोभाताई शिंदे यांचे सुपुत्र माननीय किसन शिंदे हे आलेले आहेत. आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांचे विचार जाणून घेणार आहे, त्यांचे काय विजन आहे आणि त्यांच्या त्यांचा पुढील पाच वर्षातील किंवा निवडून आल्यानंतरचा काय कृती आराखडा आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, आपले स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर.
नमस्कार. येस.
शिंदे साहेब, या निवडणुकीला तुम्ही कुठल्या दृष्टीने पाहता?
या निवडणुकीला म्हटलं तर मी माझ्या अर्थाने माझी ही पहिलीच निवडणूक आहे. माझ्या मातोश्री उभा राहणार आहेत आणि या निवडणुकीला म्हटलं तर मी विकासाच्या दृष्टीने पाहिल, कारण मला वाटतं चार वर्ष झालं Akluj ग्रामपंचायत होती, त्याच्यानंतर नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं आणि तेव्हापासून त्याच्यावरती कोणाचाच सत्ता नाही, त्याच्यामुळं थोडासा विकास लांबलेला आहे.
प्रशासक असलं
प्रशासक असल्यामुळे विकास लांबलेला आहे. आणि आता जर आपली सत्ता बसली तर आपण पहिल्यांदा विकासाचे मुद्दे घेऊन त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहिल.
तर आपण Akluj नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहात.
येस.
तर सर्वप्रथम आपल्याबद्दल आणि माहिती देताना सार्वजनिक जीवनात सक्रिय होण्यासाठी आपली अशी प्रेरणा कोणची होती की ज्यामुळे आपल्याला वाटलं की बाबा सार्वजनिक जीवनात यावं, राजकारणात यावं?
सार्वजनिक जीवनामध्ये पहिल्यापासूनच मला समाजकार्याची आवड आहे. एखाद्याचे काही गोष्टी असतील त्याचं नडलं तर त्या रात्री बेरात्री जरी फोन आला तरी मी त्या व्यक्तीसाठी जातो तिथं. आणि अशी प्रेरणा म्हणजे आता तुम्ही तर बघताय आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपल्या तालुक्याचे आमदार रामभाऊ सातपुते असतील, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांच्या लोकांना सहकार्याची भावना, त्यातून एक इन्स्पिरेशन मिळतं. आणि त्याच्यामुळे मी असं ठरवलं की बाबा आपण पण राजकारणात गेलं पाहिजे. आणि इतके दिवस समाजकारण केलं, आता समाजकारणाला जोडून राजकारण आणि समाजकारण हे दोन्ही समाजासाठी केलं पाहिजे, ही प्रेरणा घेऊन आज मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे.
जर तुम्हाला आपल्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आणि शहराचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर आपल्या प्रभागासाठी, आपल्या शहरासाठी तुम्ही अं, काय करू इच्छिता? तुमच्या मुख्य संकल्पना काय?
येस. मला जर माझ्या प्रभागातून निवडून देऊन जर मला संधी मिळालीच तर मी पहिल्यांदा माझ्या प्रभागातील रस्ते असतील, रस्त्याचा विकास करेल. त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत माझ्या प्रभागामध्ये जे अजून बरेच दिवसापासून प्रलंबित आहेत. त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी मी माझ्या परीनं शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि अजून बरेचसे प्रश्न आहेत, काही लोकांचे घरकुलचे प्रश्न आहेत, काही लोकांचे रेशन कार्डचे प्रश्न आहेत.
हम्म.
रेशन कार्डमध्ये ऑनलाईन सिस्टीम आहे, पण काही लोकांचे रेशन कार्ड बंद पडलेले आहेत.
हम्म.
बरेचशा समस्या घेऊन लोक माझ्याकडे आलेले आहेत, माझं बोलणं झालेलं आहे वरिष्ठांशी. त्या सर्व गोष्टींचं मी निरसन करेल आणि त्यांची शंभर टक्के त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
सार्वजनिक जीवनात काम करताना अं, आपल्याला अशी कुठली Akluj समोरील सगळ्यात जटिल समस्या किंवा Akluj समोरील ही सगळ्यात मोठी समस्या आहे अशी कुठली जाणवली का की बाबा ह्या समस्येवर आपल्याला काम करण्याची गरज आहे?
आता समस्या म्हणाल तुम्ही तर समस्या बऱ्याच आहेत, पण माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाची समस्या असेल ते आहे रस्ते, पाणी, लोकांचे आरोग्य. आरोग्याच्या पण खूप समस्या आहेत, तर त्याच्यावरती काम करण्याची इच्छा आहे माझी. आरोग्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या असतील आणि पाण्याच्या समस्या असतील, त्यावरती काम करणं.
हम्म, हम्म. तर पाण्यालाच हे करून तुम्हाला एक प्रश्न विचारतो किंवा अकलूजमधील पाणी व्यवस्थापन किंवा आरोग्याच्या सुविधा या सुधारण्यासाठी अशी कोणती टार्गेट लाईन आहे किंवा तुम्हाला असं काय विशेष काम करायचंय? आरोग्यामध्ये कुठली अशी समस्या तुम्हाला जाणवली की बाबा ही समस्या आहे ह्याच्यामुळे आरोग्य नागरिकांचं धोक्यात येतंय किंवा काय अडचण?
तर पाण्याची समस्या म्हणाल तर आता हर घर जलची मोदी साहेबांची जी संकल्पना आहे ते चालूच आहे.
हम्म,
वार्डातील पाण्याची समस्या म्हणाल तर प्रत्येक घराघरी पाणी मिळण्यासाठी आपण प्रयत्न करूयात.
हम्म. चोवीस तास पाणी.
चोवीस चोवीस तास पाणी मिळण्यासाठी काही ठिकाणी सरकारी नळ आहेत, काही ठिकाणी प्रत्येक लोकांच्या घरोघरी नळ आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये अजून कशी सुधारणा करता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण बघूयात. आणि विषय झाला आरोग्याचा. आरोग्य म्हणाल तर तुम्ही काही कारणास्तव आता सध्याचं वातावरण दूषित आहे, लोकांना अनेक आजाराला सामोरं जावं लागतंय.
हम्म.
फळभाज्या असतील, भाजीपाले असतील, या सगळ्या गोष्टीतून जो काही आजार होईल का इव्हन काही आपल्या अकलाई मंदिरापाशी एक कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोतून निघणारा धूर जो आहे त्या धुराची सुद्धा समस्या भेडसावत आहे लोकांना.
हम्म. हम्म. हम्म.
मी आता फिरतो माझ्या प्रभागामध्ये, आजच नाही मी बऱ्याच दिवसापासून माझ्या प्रभागामध्ये फिरतो, तर तो जो धूर आहे तो एक चार किलोमीटर पर्यंत माळीनगर पर्यंत धूर पसरलेला असतो आणि त्याच्यामुळे लोकांना श्वसनाचा त्रास असेल, अशा अनेक समस्या आहेत ज्याच्यावरती आपण काम करू शकतो आणि तो पूर्णपणे बंद करू शकतो.
हम्म. हम्म. हा. यासोबतच अकलूजमधील जे आर्थिक विकास आहे, आर्थिक विकासासाठी आणि स्थानिक व्यवसायांना चालना देण्यासाठी किंवा स्थानिक जे आपल्या इथले व्यापारी आहेत त्यांच्यासाठी काय कृती आराखडा तुमच्याकडे आहे का?
आता आर्थिक चालना म्हणाल तर तुम्ही जे आपल्या केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या जे काही व्यापाऱ्यांबद्दल अजून योजना आहेत त्या योजना मी जास्तीत जास्त शिबिराच्या मार्फत असेल किंवा जनजागृतीच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवेल आणि त्याच्यातून त्यांना शंभर टक्के बेनिफिट होईल.
हम्म. हम्म. हम्म.
मोदी साहेबांची जी मुद्रा योजना आहे, मुद्रा लोन योजना, अशा बऱ्याचशा योजना आहेत की अजूनपर्यंत लोकांना ज्ञात नाहीत, माहिती नाहीत लोकांना, की त्या योजनेचा मी पुरेपूर माहिती घेऊन ते लोकांपर्यंत पोहोचवेल.
हम्म. हम्म. हां हां.
त्याच्यामधून जे काही लोकांचा फायदा होईल त्याच्यातून आपल्या आर्थिकेला चालना मिळेल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
हम्म. ते Akluj ची नगर परिषद आहे, याच्या प्रशासनात अधिकाधिक पारदर्शकता आणण्यासाठी आणि त्यांच्यात लोकां नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी डिजिटल माध्यमातून आपण काय करू शकता किंवा तुमच्या असे कुठली हे आहे का, धोरण आहेत का बाबा असं काम करायचं?
येस, नक्कीच. ज्यावेळेस सत्ता आता तीन तारखेला फायनल होईलच, कोणाची बसते काय, त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण प्रत्येक दोन तीन महिन्याला असे आढावा बैठकी घेऊ किंवा लोकां लोकांपर्यंत ज्या गोष्टी आपल्याला पोहोचवता येतील त्या आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, पेजच्या माध्यमातून असेल, अजून कोणत्या माध्यमातून असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू आणि त्या त्यांच्या काय समस्या असतील ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
हम्म, हम्म, हम्म. नक्की नक्की.
येस
म्हणजे त्यासाठी तुम्ही डिजिटल डिजिटलचा वापर करणार.
येस, डिजिटलचा वापर करणार, त्याच्यामुळं जनतेला पण काही गोष्टी सोप्या जातील आणि आपल्यालाही काही गोष्टी त्यांच्या पुढे मांडण्यासाठी, बाबा आम्ही आतापर्यंत एवढी कामं केली, एवढा निधी आला, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला सगळी पारदर्शकता राहील त्याच्यामध्ये.
बरोबर. हो हो. हा. युवक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या कल्याणासाठी आपण नगर परिषदेच्या माध्यमातून कोणते खास प्रकल्प सुरू करण्याची योजना आखली आहे किंवा त्यांच्यासाठी काय काम करण्याची योजना आखली आहे?
हो हो हो. येस, नक्कीच तुम्ही खूप छान प्रश्न विचारलेला आहे. युवकांसाठी आता भारत देश म्हणजे यु युवकांचाच देश आहे आणि त्याच्यामध्ये युवकांना रोजगार असेल किंवा नोकरीची संधी असेल, आपला आता एम I D सीचा जो प्रश्न आहे तो सुटलेला आहे, ते एम I D सीच्या माध्यमातून असेल किंवा अनेक वेगवेगळ्या माध्यमातून असेल, युवकांना तिथं संधी देण्याचं आम्ही काम करू.
हा हा.
आपले खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील यांच्या माध्यमातून अजून काय संधी देता येतील का किंवा कोणते अजून वेगळे प्लॅटफॉर्म तयार करता येतील का युवकांसाठी, ह्याचा आपण प्रयत्न करूयात आणि युवकांना संधी मिळ मिळवून देऊयात. त्याचप्रमाणे तुम्ही विचारलेला दुसरा प्रश्न असा की ज्येष्ठ नागरिक, आता ज्येष्ठ नागरिकांमध्ये जर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो आहे आरोग्याचा.
हम्म. हम्म हम्म.
काही पन्नास वर्षानंतर असेल, साठ वर्षानंतर आरोग्याच्या समस्या भेड भेडसावतात भेडसावतात माणसाला. त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त चांगली आपल्या Akluj नगर परिषद असेल, Malshiras तालुका असेल, यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा वयोवृद्धांना, ज्येष्ठ नागरिकांना देण्याचा प्रयत्न करूया.
हम्म.
आणि त्याच्यानंतर जो मॉर्निंग वॉक असतं किंवा नाईटला थोडंसं कुठं पाच दहा मिनिटं विरंगुळा असतो, त्यासाठी पण आपण प्रयत्न करूयात, चांगले ट्रॅक बनवण्याचा प्रयत्न करूयात.
हम्म.
ठिकठिकाणी काय म्हणतात सेटिंग अरेंजमेंट, बाकडं जे असतात ते बाकडं टाकण्याचा प्रयत्न करू.
हा हा बसण्याचा कट्टा.
हा बसण्याचा कट्टा असतो, त्या कट्ट्यावरती पाच दहा मिनिटं बसले पाहिजेत, गप्पा मारले पाहिजेत, ह्या हिशोबाने आपण प्रयत्न करूया.
हम्म.
आता मोबाईलचं युग आहे, त्याच्यामध्ये बरेचसे तरुण वर्ग मोबाईलमध्येच गुंग असतात.
हम्म.
आता आपण जर चार बसलो तर आपले आपण एकमेकाला बोलण्यापेक्षा ते मोबाईलमध्येच जास्त असतो.
हम्म हम्म. हो हो.
पण आता जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या काही काही मोबाईल नव्हते, त्याच्यामुळे त्यांना एक पाच दहा मिनिटं कुठेतरी विरंगुळा मिळावं किंवा त्यांना गप्पा मारता यावं या हिशोबाचे आपण जे काही व्यवस्था असतील ते आपण शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करूया.
हम्म. हम्म हम्म. आपण मगाशी ज्या विषयावर हात घातला होता कचरा, तर त्या कचऱ्यावर पण आहे तुम्ही. कचरा वर्गीकरण आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नागरिकांच्या सहभागातून आपण कोणता असा पर्यावरणपूरक उपक्रम वगैरे हातात घेतला आहे का?
येस, नक्कीच. कचऱ्याचा प्रश्न हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे अकलूजकरांसाठी, तर मला वाटतं सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. कचरा उचलणे म्हणजे तो कचरा गेला असं नाही, जो कचरा उचलला जातो तो कुठं टाकला जातो हे महत्वाचं पाहिलं पाहिजे.
हा हा.
आधी आता तो कचरा टाकला जातो अकलाई मंदिरापाशी, आता तिथून नदीपात्र आहे, तो कचरा पूर्ण जातो वाहून नदीमध्ये आणि त्याच्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो.
हो. हम्म. हम्म.
त्यासाठी ज्यावेळेस नगर परिषदेची स्थापन होईल त्यावेळेस सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही कचऱ्यासाठी एक स्वतंत्र जागा नेमूया आणि त्या जागा नेमल्यानंतर Solapur च्या आणि पुण्याच्या धर्तीवर जसे प्रकल्प आहेत त्याची विल्हेवाट कशी लावायची त्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.
हम्म.
म्हणजे जो कचऱ्याचा प्रश्न आहे अकलूजच्या नागरिकांचा तो कायमचा संपवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपली उमेदवारी अधिकृतपणे जाहीर झाल्यास आपण अकलूजच्या मतदारांना काय वचन द्याल आणि आपल्यावर विश्वास का ठेवावा?
येस, खूप छान प्रश्न विचारलाय तुम्ही. अकलूजच्या मतदारांनी किंवा माझ्या प्रभागातील मतदारांनी माझ्यावरती का विश्वास ठेवावा? आजपर्यंत मला वाटतंय बरेच वर्ष झालं आपलं ग्रामपंचायत होती आणि आता फर्स्ट टाइम नगर परिषदेमध्ये रूपांतर झालेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ही पहिलीच निवडणूक आहे.
हम्म.
आजपर्यंत जो आम्ही उमेदवार निवडून दिला त्या उमेदवारांनी फक्त आमच्या जवळ मत मागायसाठीच आले, फक्त जे काय कोणत्या पक्षाचे असतील कोण असतील मत मागण्यासाठी आले. त्याच्यानंतर पाच वर्षे प्रभागामध्ये असेल किंवा गावामध्ये सुद्धा लवकर लोकांना तोंड दाखवले नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे लोकांच्या सुद्धा भावना आहेत की काही झालं तर आपल्या वस्तीतला असावा का चौकातला असावा आणि जनतेचा प्रश्न मार्गी लावणार असावा, सर्वात महत्वाचं म्हणजे.
काही लोकांना जर समजा छोटे मोठे प्रश्न पडले तर त्यांना भेटायसाठी एक कमीत कमी तास दोन तास दारात जाऊन उभं राहायचं आणि त्याच्यानंतर मग ते उत्तर येणार, आत नाहीत, इकडे गेलेत, बंगल्यावर गेलेत वगैरे वगैरे, आता जे काय उत्तर असतील ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण त्यासाठी त्याच्यामुळे जनता त्रस्त झालेली आहे आणि जनतेचं असं म्हणणं आहे की आपला हक्काचा माणूस असावा, जेणेकरून रात्री अपरात्री जरी त्याला फोन लावला तर त्यांनी आपल्या कामासाठी धावून आलं पाहिजे.
हम्म,
जनतेचा सेवक आहे तो, जनतेची सेवा केली पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे की माझं घर जे आहे ते एक्झॅक्ट रस्त्याच्या कडेलाच आहे.
हम्म.
मला जर कोणी जाताना बाहेरून हाक जरी मारले तरी मी रात्री बेरात्री असेल जनतेची सेवा करेल आणि जनतेने माझ्यावरती एक वेळेस विश्वास ठेवला तर ते विश्वासाला शंभर टक्के मी पात्र ठरेन, एवढी ग्वाही देतो मी तुम्हाला.
हम्म. तर मित्रांनो, हे होते प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपाचे संभाव्य उमेदवार शोभाताई शिंदे यांचे सुपुत्र ने किसन शिंदे. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचे विचार जाणून घेतले, त्यांची पुढची रणनीती जाणून घेतली की त्यांना अकलूजसाठी काय काय काम करायचं आहे, त्यांच्या प्रभागासाठी काय काम करायचं आहे. तर आपल्या चॅनलतर्फे, एम पीच्या Solapur तर्फे, आपल्या टीमतर्फे त्यांना आपण शुभेच्छा देऊयात त्यांच्या या या इलेक्शनसाठी आणि पुढच्या कारकिर्दीसाठी देखील. तर किसन शिंदे साहेब, आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आला, आमच्या स्टुडिओला येऊन आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आम्ही एम पीच्या Solapur तर्फे आणि आमच्या पूर्ण टीमतर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही मुक्काम पोस्ट जिल्हा Solapur या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी माझी ओळख माझ्या लोकांपर्यंत पोहोचवली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. असेच अजून नवीन नवीन प्लॅटफॉर्म आपण तयार करावेत, युवकांना व्यक्त होण्याची संधी द्यावी, याबद्दल तुमच्या पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण माननीय किसन शिंदे यांचे विचार ऐकून घेतले. यांचे विचार किंवा यांच्यासारखे जे काही आपले संभाव्य उमेदवार आहेत त्यांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे. यासाठी आपल्याला काय करायचं, तर यासाठी आपल्याला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.